वडगाव कोंड ग्रामस्थांच्या वतीने रविवार दिनांक तेरा रोजी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरी या ओवीप्रमाणे झाडं लावणं आणि ती जगवणं किती महत्वाचं आहे हेच यावेळी वडगाव कोंड ग्रामस्थांच्या एकीच्या माध्यमातून पाहायला मिळालं. वडगाव कोंडच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला, गावच्या रस्त्याच्या कडेला तसंच प्राथमिक शाळेच्या आवारात तीन वर्ष जुनी उच्च प्रतीची झाडं लावण्यात आली. तसंच त्या लावलेल्या झाडांची योग्य संगोपन करण्याची जबाबदारी वडगाव कोंड ग्रामस्थांच्या वतीनं घेण्यात आली. या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाला गावातील वयोवृद्ध पुरुष आणि महिला, तरुण युवक आणि महिला उपस्थित होते. यावेळी संपूर्ण वडगाव कोंड गावाने एकत्रित भोजनाचा आस्वाद घेतला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी पांडुरंग मानेसह bureau report, Kokan news Marathi, Goregaon, Raigad.
वासी इथे सगळे जमलेले आहेत. वडगाव कोंड ग्रामस्थ, मुंबईकर आणि पुणेकर, जे पण गावापासून दूर असलेले आणि गावामध्ये असलेले, असे सर्व मूळ सर्व मूळ मिळून आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला आहे वृक्षारोपण मोहिमेचा.
संतोष, थांब.
या मोहिमेमध्ये सर्व गाव सगळ्यांचा सहभाग सारखाच आहे आणि ही झाडं जी आपण लावणार आहोत ती अंदाजे दोन ते तीन वर्ष जुनी झाडं आपण घेतलेली आहेत, जेणेकरून झाडं नेमकीच लावून ती सर्वच्या सर्व किंवा नाईंटी नाईंटी फाय पर्सेंट झाडं जगवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
हे करायचे, त्याचे दोन करायचे.